नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाल बावटा कामगार संघटना यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की फॉर्म एडिट किंवा अपडेट कसा करायचा. कारण आपल्याला कल्याणकारी मंडळ म्हणजेच WFC आपल्याला एक लिंक प्रोव्हाइड करायची, त्या लिंकवरती जाऊन आपण आपला फॉर्म जसा हवा तसा एडिट करू शकत होतो. पण काही कालांतराने ती वेबसाईट बंद पडली आणि तो फॉर्म एडिट करण्यासाठी, अपडेट करण्यासाठी आपल्याला WFCलाच जावं लागत होतं आणि ते आता तुम्हाला जावं लागणार नाही, कारण तो फॉर्म तुम्ही एडिट घर बसल्या करणार आहात आणि तो कसा करायचा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ हा विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ह्या वेबसाईटवरती यायचे आहे. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट ह्या वेबसाईटवरती येणार. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता करंटली यूज मोबाईल नंबर म्हणजे रजिस्ट्रेशन केलेला मोबाईल नंबर तिथे टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकायचा आहे मित्रांनो तुमचा, आणि रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच MHपासून जो चालू होतो तो रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर असा काही तुमचा फॉर्म अपडेट होणार आहे मित्रांनो, तुमच्यासमोर ओपन होणार आहे. ओपन झाल्यानंतर तुम्ही ह्यामध्ये नावामध्ये करेक्शन करू शकता मित्रांनो. तुमचं जर नावामध्ये काही चूक झाली असेल तर नावामध्ये करेक्शन करू शकता. मॅरिटल स्टेटस म्हणजे लग्न झाले नाही झाले ह्यामध्ये हे करू शकता. परत कास्ट कोणते आहे त्यामध्ये हे करू शकता, तुम्ही एडिट करू शकता. जन्मतारीख हे करू शकता. मोबाईल नंबर तुम्ही चेंज करू शकत नाही मित्रांनो, त्यासाठी वेगळी लिंक आहे, तर तुम्ही इथनं मोबाईल नंबर वगैरे करू शकता. तर घराचा पत्ता वगैरे जो तुमचा काय असेल तो सुद्धा तुम्ही इथे एडिट करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कौटुंबिक माहिती ही कशी एडिट करायची, तर खाली यायचं आहे मित्रांनो आणि स्लाईड करायचं, हे मोबाईलवरती करावं मित्रांनो, आणि आणखी जोडा यावरती क्लिक करून तुमच्या फॅमिली मेंबरांचे नाव ॲड करायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची जी काही फॉर्म असेल आणि तुम्हाला अपडेट काय करायचं असेल फॉर्ममध्ये, करेक्शन काही करायचं असेल किंवा नॉमिनीज ॲड करायचं असतील तर अशा प्रकारे तुम्ही ते नॉमिनीज ॲड करू शकता. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, एम्प्लॉयर डिटेल्स म्हणजे आपले जे इंजिनियर असतील, ठेकेदार असतील, ह्यांचं तुम्ही एडिट करू शकत नाही मित्रांनो, ती गोष्ट एडिट करता येणार नाही, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. तर ह्या काही ज्या गोष्टी असतील त्या तुम्ही ह्या फॉर्ममध्ये एडिट करू शकता मित्रांनो. ते सर्व तुम्ही एडिट केल्यानंतर खाली यायचं आहे मित्रांनो, इथे एक टिक मार्क करायचे आहे. टिक मार्क केल्यानंतर खाली यायचं आहे मित्रांनो, सेव्ह अपडेट व्हॅल्यूज यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्ट्रेशन असणाऱ्या मोबाईल नंबरवरती OTP send करायला सांगेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. सेंड OTP on, तुमचा जो काही नंबर तिथे दिसेल त्यावरती OTP send करायचा आहे आणि तो OTP आल्यानंतर फिल करायचा आहे मित्रांनो त्यामध्ये, आणि तुमचा फॉर्म हा सबमिट होऊन जाईल. आणि मिनिमम 8 ते 10 दिवसाच्या आतमध्ये तुमचा फॉर्म जो काही तुम्ही करेक्शन केला असेल तो अपडेट होऊन जाईल.
पण मी ज्या पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे स्टेप बाय स्टेप कसा फॉर्म एडिट करायचा, कोणकोणत्या गोष्टी एडिट होतात आणि त्याच प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म एडिट करायचा आहे मित्रांनो.
आणि लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो की ही परत एकदा मी सांगतोय, ह्या फॉर्म अपडेट करण्याची जी वेबसाईट आहे मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या डिस्क्रिप्शनवरती क्लिक केला तर तुम्ही डायरेक्ट ह्या पेजवरती जाणार आहात. आणि तसं जर जमत नसेल मित्रांनो तर IWBMS हे जरी टाईप केला तर तुम्ही जी पहिली जी वेबसाईट येईल ती त्यावरती जरी क्लिक केला तरीसुद्धा तुमचा फॉर्म एडिट होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त बांधकाम कामगार बांधवांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया अशा एका नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.